ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
Ulhasnagar कॅम्प तीन मधील हॉलिवूड को ऑप हाऊसिंग सोसायटीत राहणारे शिक्षक गिरीश तोलानी यांच्यासोबत सात लाख पस्तीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणीस मध्ये तोलानी यांनी लक्ष्मी गोल्डचे मालक हेमंत वलेचा, प्रदीप वलेचा आणि हरेश वलेचा यांच्याकडे गुंतवणुकीच्या उद्देशाने चारशे पन्नास ग्रॅम सोने व बारा किलो चांदीच्या विटा अशी मौल्यवान मालमत्ता दिली होती. परंतु आरोपींनी गुंतवणुकीवर परतावा न देता त्यांची फसवणूक केल्याचे उघड झाले. तोलानी यांनी याबाबत मध्यवर्ती पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तपासानंतर पोलिसांनी प्रदीप वलेचा आणि हरेश वलेचा यांना अटक केली असून त्यांना न्यायालयात हजर केल्यावर दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मुख्य आरोपी हेमंत वलेचा फरार असल्याची माहिती समोर आली असून त्याचा शोध सुरू आहे.
आता मराठीत ना <clears throat> बोला.
सर, अ, गिरीश तोलानी यांनी अ, त्यां- त्यांची साडेसात लाखाची फसवणूक झाल्याची एफ I R केली आहे. त्या प्रकरणामध्ये आरोपी अटक काय काय विषय जरा विस्तारमध्ये सांगा.
अ, गिरीश तोलानी यांनी अ, त्याचं अ, सात लाख पस्तीस हजार रुपयाचं सोनं अ, एक हरेशलाल वलेचा, अ, प्रदीप वलेचा व इतर तीन जणांनी अ, त्याला अ, सोन्याचे जास्त दर मिळवून देतो, तसेच त्याच्यावरती नफा देतो आणि व्यापारामध्ये पैसे अ, टाकतो आहे असं आमिष दाखवून त्याच्याकडून अ, सोनं घेतलेलं होतं. त्यानंतर त्यानं म, त्याला कुठल्याही प्रकारचा त्याचा इन्सेंटिव्ह किंवा फायदा दिला नाही, सोनंही परत दिले नाही. यामुळं त्याच्यावरती अ, फसवणुकीबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अ, हरीशलाल वलेचा आणि प्रदीप वलेचा अ, यांना अटक करण्यात आलेली आहे आणि इतर आरोपींचा शोध सुरू आहे, तपास सुरू आहे. त्यातील अ, प्रदीप वलेचा यांना अ, तीन दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे.
सर, या गिरीश तोलानी काही अ, बिलं वगैरे काही सादर केली आहेत का, म्हणजे सोनं खरेदीची वगैरे किंवा त्यांना दिल्याचं काही ॲग्रीमेंट वगैरे आहे का?
हो, हो, त्याला दिलेले वगैरे सगळं बिलं आणि ते ॲग्रीमेंट वगैरे त्यानं त्यानुसारच चौकशी अंतीच गुन्हा दाखल केलेला आहे.
ओके, बस बस.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.